नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 39 क्विंटल, जास्तीत जास्त 8300 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली 62 क्विंटल, जास्तीत जास्त 6251 रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवकली 5 क्विंटल, जास्तीत दर 5790 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकली 650 क्विंटल, जास्तीत दर 6345 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली आहे 635 क्विंटल, जास्तीत दर 6275 रुपये. तसेच पुढील बाजार समिती वाशिम आवकली 900 क्विंटल, जास्तीत दर 6320 रुपये जात आहे चाफा हरभरा.